दर्जेदार क्रिकेट पुढे आणायचं असेल तर डोक्यात हवा जाऊ न देता सचिन तेंडुलकर यांना आदर्श ठेवून तुम्ही सराव केला पाहिजे, त्यात सातत्य ठेवलं पाहिजे, तरच तुम्ही पुढे जाल, अशी माहिती ठाणे शहर भाजपचे आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये आयोजित करण्यात आलेल्या 48व्या NT Kelkar स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. आज सकाळी 9:30 वाजता स्टार स्पोर्ट्स क्लब आयोजित 48वी NT Kelkar स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा ठाणे महानगरपालिका पुरस्कृत डोंबिवली क्रिकेट क्लब असोसिएशनच्या संयुक्तपणे आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचं उद्घाटन मुंबई क्रिकेट असोसिएशन राष्ट्रीय महिला क्रिकेटर व मुंबई क्रिकेट असोसिएशन महिला क्रिकेट निवड समिती सदस्य तथा व्यवस्थापक सुषमा मडवी आणि भारत सरकार NTPCचे संचालक TJSB बँकेचे अध्यक्ष विद्याधर वैशंपायन यांच्या हस्ते आणि स्पर्धेचे अध्यक्ष आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीत झाला आहे. या कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून आपण ही स्पर्धा सुरू आहे. त्यावेळेला शाळीग्राम टुर्नामेंट म्हणून ही स्पर्धा सुरू होती, मात्र कालांतरानं ते बंद पडली. म्हणून रणजी प्लेयर क्रिकेटमधील इतर दिग्गजांना वाटले की ही स्पर्धा सुरू राहिली पाहिजे. येथील खेळाडूंना वाव मिळावा या उद्देशानं मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या केलेल्या चर्चेनंतर ही टुर्नामेंट आम्ही पुन्हा सुरू केली. 48 वर्षांपूर्वी ही स्पर्धा पुन्हा सुरू केली. आज आणि अखंडितपणे ही स्पर्धा सुरू आहे. या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य असं आहे की आत्तापर्यंत 750हून अधिक खेळाडू हे राज्यासह इतर राज्यांसाठी तयार झालेत. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर जाण्यास देखील ही स्पर्धा महत्त्वाची ठरत असल्याचं यावेळी केळकर यांनी सांगितलं. यात महापालिकेचे देखील सहकार्य लाभत आहे. ठाणे जिल्ह्यातील क्रिकेट पुढे गेला पाहिजे, खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं हाच प्रमुख उद्देश ही स्पर्धा सुरू करण्यामागचा असल्याचंही त्यांनी सांगितलं. या माध्यमातून जिल्ह्यातील अनेक खेळाडू पुढे गेलेत. नवीन खेळाडूंना आवाहन करू की विकेटवर टिकता आलं पाहिजे. दर्जेदार क्रिकेट पुढे आणायचं असेल तर डोक्यात हवा जाऊन न देता सचिन तेंडुलकर यांना आदर्श ठेवून तुम्ही सराव केला पाहिजे, तरच तुम्ही पुढे जाल, असंही केळकर यांनी सांगितलं.
त्यांनी संपन्न होते. काय सांगाल त्याबद्दल?
मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा ही स्पर्धा आम्ही सुरू केली. त्यावेळेला पण शालिग्राम टुर्नामेंट म्हणून चालायची, ती काही कारणानंतर बंद पडली.
आणि म्हणून मग तुकाराम सुर्वे, पिलू रिपोर्टर हे सगळे सिनियर सिनियर क्रिकेटर आहेत, रणजी प्लेअर आहेत, पिलू रिपोर्टर तर इंटरनॅशनल अंपायर आहेत, आता हे हयात नाही आहेत. त्याच्यानंतर आमचे काका, अशी सगळी जी क्रिकेटमधली होती, मी यंगेस्ट होतो, त्यांच्या मनात आलं की ही टुर्नामेंट चालली पाहिजे, ठाणे जिल्ह्यातल्या शालेय खेळाडूंना प्रोत्साहन द्यायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे आम्ही मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशनने ही टुर्नामेंट सुरू केली 48 वर्षापूर्वी आणि अखंडितपणे चालू आहे. या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य असं आहे की यामधनं असंख्य म्हणजे 750-800 खेळाडू हे निरनिराळ्या राज्य स्तरावरच्या, राष्ट्रीय स्तरावरच्या, आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मॅचेस हे इथून सिलेक्ट होऊन गेलेले आहेत. कारण याला मान्यता आहे, याला अफिलिएशन आहे. आणि ठाणे महापालिकेचं आम्हाला याच्यामध्ये सहकार्य नंतरच्या काळामध्ये लाभलं. आज या मुलांना अतिशय सुंदर विकेटवर खेळायला मिळते. आमचा हाच उद्देश होता की ठाणे जिल्ह्यातला क्रिकेट पुढे गेला पाहिजे. हे खेळाडूंना प्रोत्साहन नुसतं देऊन चालणार नाही, ज्यांना प्रत्यक्ष सुविधा उपलब्ध केल्या पाहिजेत. आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामधनं ठाणे जिल्ह्यातले खेळाडू जे आहेत ते पुढे गेले. नाहीतर मुंबईचेच फक्त खेळाडू हे निरनिराळ्या टीममध्ये आपल्याला दिसायचे, परंतु आता क्रिकेट ठाण्याकडे वळलेलं आहे. हे या ठाणे जिल्ह्यातल्या या NT Kelkar memorial टुर्नामेंटचं एक ज्याला म्हणता येईल की वैशिष्ट्य आहे.
सर, नवीन जे खेळाडू आहेत, विद्यार्थी आहेत, ते सहभागी होतात, त्यांना काय आवाहन कराल?
नाही, त्यांना मी एवढंच आवाहन करेन की विकेटवर राहायचं देखील शिकायला लागेल. आता फास्ट लाईफमुळे, सगळ्या इंटरनेटच्या युगामुळे आणि 2020च्या सगळ्या टुर्नामेंटमुळे पेशन्स आहे, संयम आहे. विकेटवर राहणं हा खरा पेशन्स आहे. ते राहणं देखील त्यांनी शिकायला पाहिजे. आणि दर्जेदार क्रिकेट जो आहे तो जर तुम्हाला पुढे आणायचा असेल तर डोक्यात हवा जाऊ न देता सचिन तेंडुलकर सारख्याला डोळ्यासमोर ठेवून तुम्ही प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट या पद्धतीने सातत्य टिकवलं तर तुम्हाला निश्चितपणे यश मिळतं. आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपण जर स्पर्धा ठेवली आणि स्वतःही सातत्य आणि सराव ठेवला तर निश्चितपणे आपण पुढे जाल.
विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान पार पडलं असून आता सर्वांचंच लक्ष हे मतदानाच्या निकालाकडे लागलं आहे. मतदान मोजणीची प्रक्रिया शनिवारी पार पडणार आहे. त्यामुळे मतमोजणीच्या ठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये आणि परिसरातील वाहतूक सुरळीत तसंच सुनिश्चित राहण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील ठाणे, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ आणि भिवंडी या शहरांमध्ये वाहतुकीचे बदल करण्यात आले.
हे वाहतूक बदल शनिवारी सकाळी 6 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत लागू असणार आहेत. तसंच काही मतमोजणी केंद्रांबाहेर वाहनं उभी करण्यास बंदी घालण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यात विधानसभा मतदारसंघ असून या सर्व मतदारसंघात मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. मतमोजणी दरम्यान केंद्रांबाहेर उमेदवार तसंच त्यांच्या कार्यकर्त्यांची ये-जा सुरू असते. त्यामुळे मतमोजणी केंद्राजवळील परिसरात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पडावी आणि या प्रक्रियेचा त्रास नागरिकांना होऊ नये या अनुषंगानं वाहतूक विभागाकडून जिल्ह्यातील काही शहरांमध्ये वाहतूक बदल करण्यात आले आहेत. महाराष्ट्रात मतदान संपल्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी चुरस सुरू झाली आहे. माजी कॅबिनेट मंत्री आणि शरद पवार गटाचे मुंब्रा कळवा विधानसभेचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांनी महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होत असल्याचा दावा केलाय. महाविकास आघाडीला महाराष्ट्रात 160हून अधिक जागा मिळतील असा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. महाविकास आघाडीतील मुख्यमंत्रीपदाबाबत विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना शरद पवार यांनी विचारलं तर आपण मुख्यमंत्रीपदाचा चेहरा होऊ शकतो, परंतु याबाबतचा अंतिम निर्णय पक्षाचे हायकमांड घेणार असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय 23 नोव्हेंबर नंतर घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्रीपदासाठी उर्वरित चेहऱ्यांबाबत महाविकास आघाडीचे नेते निर्णय घेतील. त्याचवेळी जितेंद्र आव्हाड यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दर्शवला असून भारतीय जनता पक्ष जर एकनाथ शिंदेंना एकाकी पाडण्याचा प्रयत्न करत असेल तर ते शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अजिबात आवडणार नाही असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या शेजारी राहतात, आपण त्यांचा नेहमीच आदर करतो आणि यापुढेही त्यांना पाठिंबा देत राहू. जनतेनं वाढती महागाई लक्षात घेऊन मतदान केलं असून विशेषतः मुंब्रा कळवा विधानसभेच्या जनतेनं शांततेत मतदान केल्याबद्दल आपण त्यांचे आभार मानत असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं.
आतापर्यंत कसं होतं, निवडणुका व्हायच्या, खेळीमेळीच्या वातावरणात व्हायच्या आणि दिवस निघून जायचे. आता पैसा पैसा पकडले जाणं, पोलिसांवर खूप दबाव येणं, पोलिसांच्या म्हणजे शारीरिक बोलीवरून समजायचं की हे आपल्याला मदत करणार नाही, पोलीस प्रचंड खोटं बोलायचे. हे सगळं सीएमच्या आशीर्वादाशिवाय थोडी झालं असेल. पण अर्थात सीएमचं मी हे करणार, अभिनंदन करतो की त्यांनी युतीचा धर्म पाळला आणि त्यांनी अजित पवारांच्या उमेदवाराला चांगलं जोरदार समर्थन केलं.
पक्षाची भूमिका मोठी असणार आहे यामध्ये.
त्यामुळे अपक्षांना देखील तुमच्या येण्यासाठी.
अपक्षांचा भाव वाढणार आहे असा एक्झिट पोल आलेला आहे. काय सांगाल तुम्ही देखील गेल्या अनेक वर्ष असताना?
अपक्षांचा भाव वाढेल याबद्दल काही वाद नाही. आता सीटा जर 165 मिळाल्या तर काय करायचं हा प्रश्न.
पवार साहेबांची भूमिका खूप महत्वाची असणार आहे, म्हणजे सरकार बसवण्यामध्ये.
सर, गौतम अदानी. अरे शरद पवार हेच म्हणजे महाविकास आघाडीचे मूळ वाहक कोण, वाहनाचा ताबा कोणाकडे? शरद पवारांकडे.
सर, गौतमी अदानींच्या विरोधात.
गौतमी नायडे.
शहराची ताण भागवणारा वर्हाळा तलाव मृत्यूचा सापळा बनत असल्याची चर्चा सुरू असतानाच या तलावात पोहण्यासाठी गेलेल्या 3 शाळकरी मुलांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनं शांतीनगर परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. गुलाम मुस्तफा अन्सारी वयवर्ष 13, शेख साहिल पीर मोहम्मद वयवर्ष 10 आणि दिलबर रजा शमशुल्ला वयवर्ष 12 हे तिघेही राहणार शांतीनगर पिराणीपाडा असे असून या मयत पावलेल्या शाळकरी मुलांचीही नावं आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मयत तिघेही शांतीनगर पोलीस ठाण्या हद्दीतील पिराणीपाडा परिसरातील वेगवेगळ्या कुटुंबात राहत आहेत. हे तिघेही मित्र आहेत. बुधवारी दुपारी 1 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास हे तिघेही घराबाहेर खेळण्यासाठी निघाले होते. मात्र बराच वेळ होऊनही तिघेही घरी न परतल्यानं तिघांच्याही कुटुंबियांनी शांतीनगर पोलीस ठाणं गाठून याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार देताच पोलिसांनी तिघांना कोणीतरी अज्ञातानं फूस लावून पळवून नेल्याबाबत गुन्हा नोंदवला होता. तर पोलिसांनी गुरुवारी सकाळपासूनच या तिघांचा शोध सुरू केला असता मयतांपैकी गुलाम याचा मृतदेह गुरुवारी सायंकाळी स्थानिकांना वर्हाळा तलावात दिसून आला. त्यानंतर भिवंडी महापालिका अग्निशमन दलाचे जवान आणि स्थानिक पोलीस प्रशासनानं अन्य दोघांचाही शोध घेण्यास सुरुवात केली असता त्यांचाही मृतदेह रात्री उशिराने सापडून आले. ठाणे जिल्ह्यातील 18 मतदारसंघांमध्ये बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलं. मतदान यंत्र स्ट्रॉंग रूममध्ये कडेकोट बंदोबस्तात ठेवण्यात आली आहेत. शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. उमेदवारांनीही मतमोजणीच्या कक्षात प्रत्येकी 22 पोलिंग एजंट नेमण्याची लगबग सुरू केली आहे. ठाणे जिल्ह्यात भिवंडी ग्रामीण, शहापूर, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, कल्याण पश्चिम, मुरबाड, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण ग्रामीण, मीरा भाईंदर, ओवळा, माजिवडा, कोपरी पाचपाखाडी, ठाणे, मुंब्रा कळवा, ऐरोली, बदलापूर या 18 मतदारसंघात 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलं.
या निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी लागणार असल्यानं मतमोजणीसाठी प्रशासनानं निवडणूक निरीक्षक नेमले असून कामाची लगबग सुरू झाली आहे. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाची मोजणी वागळे इस्टेट ITI येथे होणार आहे. तर ठाणे शहर विधानसभेची मतमोजणी न्यू होरायझन स्कूलमध्ये, तर ओवळ्या माजिवड्याची मतमोजणी आनंदनगर होरायझन स्कूलमध्ये आणि मुंब्रा कळवा मतदारसंघाची मोजणी मुंब्रा येथील भारतरत्न अब्दुल कलाम स्टेडियम येथे होणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी यावर्षी मतमोजणीकरिता विशेष दक्षता घेण्यात आली आहे. EVM मशीनची मतं मोजण्यासाठी जिल्ह्यात 286 टेबलांची व्यवस्था केली आहे. पोस्टल बॅलेटची मतं 82 टेबल्स तर सैनिकांची मतं मोजण्यासाठी 21 टेबल्स असणार आहेत. त्यामुळं मतमोजणी जलद होईल. एक तासात निकाल लागेल असा विश्वास निवडणूक अधिकाऱ्यांनीही व्यक्त केला आहे.